नमस्कार मित्रांनो, आपले भाग्य आधीच लिहिलेले असते का? आपल्या भाग्यात जे काही घडते ते आधीच ठरलेले असते. गरुड पुराणात सांगितले आहे की मनुष्याच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत ज्या काही घटना घडतात त्या आधीच निश्चित झालेल्या असतात. मृत्यू आणि जन्म हे एकमेव सत्य आहे जे कोणीही टाळू शकत नाही. परंतु आपले भाग्य जन्मापूर्वी लिहिले जाते की जन्मानंतर हे आपण जाणू शकत नाही. गरुड पुराणात जन्म, मृत्यू आणि कर्म यासंबंधी सविस्तर माहिती दिली आहे. चला तर मग गरुड पुराणाच्या त्या ज्ञानवर्धक गोष्टीची सुरुवात करूया. मनुष्याचे भाग्य कधी लिहिले जाते? जन्माआधी की जन्मानंतर? गरुड पुराणातील या रहस्यमय ज्ञानात गुंतण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की हा व्हिडिओ अर्धवट पाहण्याची चूक करू नका, कारण हे ज्ञान तुमच्या जीवनाशी संबंधित आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की गरुड पुराणातील गोष्टी अर्धवट ऐकू नयेत, कारण अर्धवट ज्ञान हे विषासारखे असते. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गरुड पुराणानुसार भाग्य पूर्वनिर्धारित आहे का? गरुड पुराणानुसार मनुष्याच्या आयुष्यात जे काही घडते ते त्याच्या जन्माआधीच निश्चित केलेले असते आणि ते कोणीही बदलू शकत नाही. एकदा द्वारका नगरीत भगवान श्रीकृष्ण आपल्या दिव्य सिंहासनावर बसले होते. त्याचवेळी देवर्षी नारद नारायण नारायणचा जप करत श्रीकृष्णांजवळ पोहोचले आणि त्यांनी त्यांना प्रणाम केला. तेव्हा नारदमुनींनी विचारले, हे प्रभू, आपण त्रिकालदर्शी आहात. मी ऐकले आहे की मनुष्य जन्म घेतो तेव्हा त्याचे भाग्य आधीच लिहिलेले असते. हे खरे आहे का? जे काही आपल्या आयुष्यात घडते ते जन्माआधीच ठरलेले असते का, की हे आपले पूर्वजन्माचे फळ असते? आपण मेहनत आणि कर्माच्या जोरावर ते बदलू शकतो का? श्रीकृष्ण नारदमुनींचे प्रश्न ऐकून हसले आणि म्हणाले, हे नारद, तुमचा हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. तो संपूर्ण मानवजातीच्या जन्म, कर्म आणि मृत्यूवर आधारित आहे. मी तुम्हाला एक कथा सांगतो. ही कथा केवळ तुमच्या प्रश्नाचे उत्तर देईल असे नाही, तर प्रत्येक मनुष्याला एक चेतावणी आणि प्रेरणाही देईल. तू ही कथा संपूर्ण लक्षपूर्वक ऐका. श्रीकृष्ण म्हणाले, हे नारद, ही गरुड पुराणातील कथा आहे. जो कोणी ही कथा अर्धवट ऐकतो त्याच्यावर मोठे संकट येते, कारण अर्धवट ज्ञान हे विषासारखे असते. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, हे नारद, या कलियुगातील या जगात जो मनुष्य ही कथा संपूर्ण लक्षपूर्वक ऐकेल आणि समजून घेईल, त्याला या संसारातील सर्व पाप, कर्म, क्रोध आणि मोह यापासून मुक्ती मिळेल. त्यावर नारदमुनी म्हणाले, हे प्रभू, मी ही कथा पूर्ण लक्षपूर्वक ऐकेन. कृपया ती मला ऐकवा. श्रीकृष्णांनी नारदमुनींना एक कथा सांगितली. श्रीकृष्ण म्हणाले, हे नारद, प्राचीन काळी सुवर्णपुरी नावाचे एक समृद्ध आणि विशाल राज्य होते. त्या राज्याचा राजा चंद्रसेन हा अत्यंत धर्मपरायण आणि न्यायप्रिय राजा होता. तो नेहमी आपल्या प्रजेसाठी कल्याणकारी कार्य करत असे आणि धर्माचे पालन करत असे. परंतु त्याला एक चिंता होती. त्याला योग्य असा वारस हवा होता, जो त्याच्या राज्याचा भार पुढे चालवेल. त्यासाठी राजा चंद्रसेन आणि राणीने अनेक वर्षे तपस्या केली. त्यांच्या भक्तीने भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी त्यांना पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला. काही दिवसांनी राणी गर्भवती झाली आणि संपूर्ण राज्यात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. राजा आणि राणीने मनात एक स्वप्न पाहिले की त्यांचा मुलगा महान राजा बनेल आणि राज्यात सुखसमृद्धी आणेल. परंतु जेव्हा त्यांचा पुत्र जन्माला आला, तेव्हा तो विकलांग आणि अत्यंत अशक्त होता. त्याच्या शरीराच्या हाडांमध्ये दोष होता आणि तो शारीरिकदृष्ट्या कमजोर होता. राजा चंद्रसेन याला पाहून अत्यंत दुःखी झाला. त्याने भगवानाकडे प्रश्न केला, हे प्रभू, मी इतकी कठोर तपस्या केली, अनेक यज्ञ केले, तरीसुद्धा माझा मुलगा विकलांग जन्माला का आला? भगवान विष्णूंनी आशीर्वाद दिला होता, तरीही असे का झाले? हे माझ्या भाग्यात आधीच लिहिले होते का? श्रीकृष्णांनी राजा चंद्रसेनला उत्तर दिले. राजा चंद्रसेन भगवान श्रीकृष्णांकडे गेले आणि त्यांना आपले दुःख सांगितले. तेव्हा श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, हे राजा, तुझे पुत्र विकलांग जन्माला आला, याचे कारण तुला ठाऊक आहे का? हे तुझ्या पूर्वजन्मीच्या कर्मांचे फळ आहे. हे पूर्वीच ठरवले गेले होते, पण याचा अर्थ असा नाही की तुझे संपूर्ण भाग्य आधीच लिहिले गेले आहे. तू आणि तुझ्या पुत्राने मागील जन्मात केलेल्या कर्मांमुळेच हे घडले आहे. भाग्य हे पूर्वनिश्चित असते, परंतु आपले कर्म आपल्या आयुष्यात बदल घडवू शकते. राजा चंद्रसेन आश्चर्यचकित झाला आणि विचारले, हे प्रभू, मग भाग्य खरोखर आधीच लिहिलेले असते का? श्रीकृष्ण म्हणाले, जन्म, मृत्यू आणि जीवनातील अनेक चढउतार आधीच ठरलेले असतात.
पण आपले कर्म हे आपले भाग्य बदलू शकते. तुझ्या मुलाचा जन्म ज्या दिवशी झाला त्या दिवशी तुझ्या पूर्वजन्मातील कर्मांचे फळ तुला प्राप्त झाले. परंतु त्या संतानाला त्याच्या जीवनात आव्हाने येणे आवश्यक होते, जेणेकरून तो धैर्य, साहस आणि पराक्रम विकसित करू शकेल. परंतु त्याचे भविष्य केवळ त्या क्षणाच्या कर्मांवर अवलंबून नसते, तर ते त्याच्या मागील जन्मातील कर्मांचे फळ असते. श्रीकृष्णांनी राजा चंद्रसेनला समजावले. श्रीकृष्ण म्हणाले, हे राजन, भाग्य आणि कर्म यांचा अतिशय गूढ संबंध आहे. आपले कर्मच आपले भाग्य घडवते. म्हणूनच आपण नेहमीच धर्म आणि सत्याच्या मार्गावर चालायला हवे. हे राजन, तुझ्या जीवनात जे काही घडते ते तुझ्या मागील जन्मातील कर्मांचे फळ आहे. जर तुझा पुत्र विकलांग जन्माला आला असेल तर ते त्याच्या आत्म्याच्या मागील जन्मातील कर्मांचे फळ आहे. जेव्हा एखादी पुण्य आत्मा जन्माला येते तेव्हा तिला जीवनात कठीण प्रसंग आणि संघर्षांना सामोरे जावे लागते. कारण या जगात प्रत्येक आत्म्याला काही ना काही दुःख भोगावे लागते, जेणेकरून ती आपल्या मागील जन्मातील कर्मांचे फळ संपवू शकेल. पण हे लक्षात ठेव, तुझ्या मुलाच्या जीवनातील या अडचणी ही त्याची परीक्षा आहे. जर तो धैर्य आणि साहसाने या अडचणींना तोंड देईल तर तो आपले भाग्य बदलू शकतो. एक दिवस तो तसाच कार्य करेल जशी तू आपल्या जीवनात त्याच्यासाठी कल्पना केली होतीस. राजा चंद्रसेनने विचारले, हे प्रभू, मी आणि माझा पुत्र आपले भाग्य बदलू शकतो का? श्रीकृष्ण म्हणाले, नक्कीच. तुम्ही दोघेही आपले भाग्य बदलू शकता. तुझ्या मुलाच्या जन्माच्या वेळी जे काही घडले ते त्याच्या मागील कर्मांचे फळ होते. पण त्याचे भविष्य तुझ्या आणि त्याच्या चांगल्या कर्मांवर अवलंबून आहे. जर तू त्याला साहस, धैर्य आणि आत्मविश्वासाने भरलेस तर तो आपले भाग्य बदलू शकेल. तुझ्या सत्कर्मांमुळे तो एक दिवस महान होईल आणि राज्याचा भार उचलण्यास सक्षम बनेल. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, भाग्य एक चक्रासारखे आहे. भाग्य हे एक चक्र आहे जे आपल्या कर्मांवर फिरत असते. जर आपण सत्कर्म केले तर आपले भाग्य सुखी आणि समृद्ध होईल. राजा चंद्रसेनने विचारले, हे प्रभू, मग भाग्य नक्कीच मागील जन्माच्या कर्मांशी जोडलेले आहे का? श्रीकृष्ण म्हणाले, होय, परंतु ते बदलण्याची शक्ती तुझ्या हाती आहे. जर तू चांगले कर्म करशील तर तुझे भाग्यही सुधारेल. याशिवाय भक्ती, साधना आणि सेवा यांच्याद्वारेही भाग्य बदलता येऊ शकते. भगवानाची भक्ती करून त्यांना प्रसन्न करता येते आणि त्यामुळे भाग्य बदलते. जर तू आपल्या मुलाला साहस आणि आत्मविश्वासाने जीवनातील संघर्षांना सामोरे जाण्यास शिकवलेस तर तो निश्चितच आपले भाग्य बदलू शकेल. राजा चंद्रसेनने श्रीकृष्णाचे विचार आत्मसात केले. राजा चंद्रसेनने श्रीकृष्णाचे शब्द पूर्णतः स्वीकारले आणि आपल्या पुत्राला शिक्षण देण्याचा संकल्प केला. त्याने आपल्या मुलाला साहस, आत्मविश्वास आणि कठीण परिस्थितीत हार मानण्याची शिकवण दिली. कालांतराने त्या विकलांग मुलाने संघर्ष आणि आत्मविश्वासाच्या जोरावर समाजात महत्त्वाचे स्थान मिळवले. त्याच्या साहस आणि जिद्दीमुळे संपूर्ण राज्यात त्याचा सन्मान झाला. श्रीकृष्ण म्हणाले, हे नारद, हे लक्षात ठेव. भाग्य हे एक सतत फिरणारी प्रक्रिया आहे. जे लोक आपल्या जीवनातील कर्म सुधारतात आणि भगवंताच्या शरणागती स्वीकारतात त्यांचे भाग्य देखील बदलते. ही संधी वाया जाऊ देऊ नका. योग्य कर्म आणि धर्माचे पालन करून आपण पुढील जन्मातील घटनांपासून वाचू शकतो. हे केवळ तुमच्यासाठीच नाही, तर तुम्ही समाज आणि जगासाठी प्रेरणास्त्रोत बनू शकता. गरुड पुराणात श्रीकृष्ण म्हणतात, माणसाने नेहमी आपल्या मातापित्याची सेवा करावी, कारण मातापित्यांच्या चरणांमध्येच तिन्ही लोकांचे स्वर्ग आहे. जे मातापित्याचा आदर करत नाही, त्यांची सेवा करत नाही, त्यांना फक्त नरकात भीषण यातना भोगाव्या लागत नाही, तर पुढच्या जन्मातही मोठ्या संकटांना सामोरे जावे लागते. त्यांचे पाप जन्मोजन्मी त्यांना भोगावे लागते. माणसाचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे त्याचा अहंकार आहे. अहंकार माणसाला त्याच्या चांगल्या कर्मांपासून दूर करतो. ज्याच्या मनात अहंकार येतो तो माणूस आपले जीवन अशा मार्गावर नेतो जिथे त्याला संकटांशिवाय काहीच मिळत नाही. त्याला फक्त नरक यातना नाही, तर त्याचे संपूर्ण भाग्यही नरकाकडे जाते. म्हणून सत्य, धर्म आणि प्रेम यांना आपल्या हृदयात स्थान द्या. यामुळे आपले जीवन आणि भविष्यातील भाग्य सुखी राहील. जीवन आपल्या कर्मांचे फळ आहे.
गरुड पुराण आपल्याला शिकवते की जीवन हे आपल्या कर्मांचे प्रतिबिंब आहे. हा ग्रंथ आपल्याला धर्म, सत्य आणि परोपकाराचे पालन करण्याची प्रेरणा देतो. आत्म्याच्या मुक्तीसाठी आणि पुढच्या जन्मात उच्च योनी मिळवण्यासाठी माणसाने आपल्या कर्मांवर लक्ष द्यावे. गरुड पुराण हिंदू धर्मातील एक महान ग्रंथ आहे, जो आपल्याला जीवन सत्य मार्गाने नेण्याचे ज्ञान देतो. हा ग्रंथ केवळ जीवन आणि मृत्यूच्या रहस्यांबद्दल सांगत नाही, तर तो आपल्याला हे देखील शिकवतो की माणसाने आपले जीवन योग्य दिशेने कसे न्यावे. गरुड पुराणात माणसाच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या संपूर्ण प्रवासाचे वर्णन आहे. माणसाच्या जीवनात जे काही घडते ते त्याच्या मागील जन्माच्या कर्मांचे फळ असते. म्हणून भाग्य हे केवळ कर्मांचे फळ आहे. जरी भाग्य जन्माच्या आधीच लिहिले गेले असेल, तरीही आपण आपल्या कर्माद्वारे ते बदलू शकतो. मित्रांनो, जीवन ही एक दुर्लभ संधी आहे. आपले जीवन सत्य मार्गाने नेऊन आपण आत्म्याला मोक्षाकडे घेऊन जाऊ शकतो. गरुड पुराणाच्या शिकवणी लक्षात ठेवा आणि सत्याच्या मार्गावर चालत राहा. त्यामुळे आपले भविष्यातील जीवन अत्यंत सुखमय होईल. मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री कृष्ण.